अ, मोहटादेवी देवस्थानमार्फत सर्व भाविक भक्तांना विनम्र प्रार्थना करण्यात येते की मोहटादेवी गड व परिसर पाथर्डी तालुक्यामध्ये अतिशय मुसळधार पाऊस रात्रभर चालू आहे.
मेसेज टाकून द्या.
त्यामुळे सर्व तलाव, धरणं ओव्हरफ्लो झालेले आहेत. पाण्याची पातळी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. देवीगडाकडे येणारी सर्व रस्त्या या रस्त्यावर रस्त्यांच्या पुलावर पाणी आलेलं आहे. भाविकांना विनंती आहे की त्यांनी या पूर परिस्थितीमध्ये मोहटादेवी गडाकडे येण्याचे आजच्या दिवस टाळावे. भाविकांनी सुरक्षित राहावे, घरीच थांबावे. कोणीही पाण्यामध्ये वाहने घालू नये. आपल्या जीविताचं रक्षण करावं. धन्यवाद.
संस्थेचे नमस्कार. मोहटा संस्थेच्या वतीने मी विश्वास ताडकर आपल्याला सर्व भाविकाला कळवतो की काल रात्रीपासून भयानक असा पाऊस चालू आहे. मी सर्व नागरिकांना, विशेष करून नगर जिल्हावासीय तसेच बीड, जालना सर्वांना विनंती करतो की नगरच्या चारी बाजूनी मोहटादेवीकडे येणारे पूल असतील, तलाव असतील, तुडुंब भरलेले आहे. तर भाविकांना एक नम्र विनंती आहे की कृपया आपली भक्ती आम्हाला माहिती आहे, संस्था म्हणून आम्हाला पण माहिती आहे, पण परिस्थिती हाताच्या बाहेर असल्यामुळे, पाण्याचा कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे सुख सोयी करता येणार नाही, येणे खूप अवघड आहे. त्याच्यामुळं आमच्या प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला ताण पडेल. सगळ्यांना विनंती आहे की आपण थोडं थांबून मोठा संस्थान जेव्हा कळवेल त्यावेळेस आपण दर्शनाला यावा व प्रशासनाला सहकार्य करावा. आई जगदंब सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, ती याच्यात निश्चितपणे मार्ग काढेल. जय Maharashtra.